नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण पाहत आहोत ॲटमबर्गचा B L D C fan. B L D C fan म्हणजे हा ब्रशलेस dc मोटरचा पंखा आहे. हा आपल्याला वीज वाचवण्यात खूप मदत करतो. हा पंखा भारतात बनवला आहे. I I टीच्या विद्यार्थ्यांनी मिळून ही कंपनी स्थापित केली आहे atomberg नावाची. नॉर्मली जे मार्केटमध्ये पंखे उपलब्ध असतात ते पन्नास ते पंच्याहत्तर वॅट वीजचा वापर करतात. हा चौदाशे एम एमचा पंखा आहे जो जास्तीत जास्त पस्तीस वॅटचा वापर करतो. या पंख्यासोबत तुम्हाला रिमोटसुद्धा भेटतो. मी इथे ब्राऊन कलरचा पंखा खरेदी केला आहे. बॉक्सच्या पॅकेजिंगमध्ये तुम्हाला ब्लेड्स आणि motor बघायला भेटेल. या मॉडेलचं नाव efficio करून आहे. दिसायला हा इतर पंख्यांसारखाच दिसतो नॉर्मली. पंख्यासोबत तुम्हाला एक रिमोटसुद्धा भेटतो. हा रिमोट तुम्ही ॲटमबर्गच्या दुसऱ्या पंख्यांसोबतही वापरू शकता. कंपनीचं असं म्हणणं आहे की तुम्ही रेग्युलेटरचा वापर बिलकुलही करू नका, तुम्ही पंख्यासाठी डायरेक्ट कनेक्शन घ्या. आता तुम्ही म्हणाल की पंख्याचा रेग्युलेटर पण नाही आहे आणि रिमोटला काही झालं तर अशा स्थितीत पंख्याचा स्पीड आपण कसा ॲडजस्ट करायचा? अशा कंडिशनमध्ये तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला म्हणजे तुम्ही कंपनीकडनं फक्त रिमोट एक सेपरेट ऑर्डर करू शकता. दुसरा पर्याय म्हणजे जो तुम्ही बटन वापरता पंखा चालू बंद करायला, त्याच्या मदतीने तुम्ही पंख्याचा स्पीड ॲडजस्ट करू शकता. कंपनीचा बाराशे एम एमचा पण पंखा येतो आणि जो बाराशे एम एमचा पंखा आहे तो जास्तीत जास्त अठ्ठावीस वॅटचा वीजचा वापर करतो. तर मी तुम्हाला दोन्ही मॉडेल्सच्या motor कसे दिसतात हे दाखवतो. ही आहे renessa मॉडेलची motor. ह्याचा प्लास्टिक कवर पारदर्शक आहे. त्याच्या बाजूला तुम्ही efficio मॉडेलची motor बघू शकता. आपल्याकडे जसे आधी पंखे भेटायचे तसंच त्याचं कवर आहे. हे तुम्ही आता बघू शकता, renessa मॉडेलचा जो पंखा आहे त्याच्या मोटरच्या खाली एल ई डीज दिल्या गेल्या आहेत. जेवढा तुमचा फॅनचा स्पीड असेल तेवढा एल ई डीज तिथे पेटतील. efficio मॉडेलच्या पंख्यावर तुम्हाला फक्त एकच एल ई डी लाईट बघायला भेटेल. ह्या मॉडेलचा रिमोट पण वेगळा आहे. ह्या रिमोटवर तुम्हाला फॅनच्या स्पीडचे पाच बटन तुम्हाला बघायला भेटतील. रिमोटवर कुठचंही बटन दाबल्यावर फॅनवर एल ई डी एकदा पेटतो. ह्या रिमोटवर तुम्हाला स्लीप आणि टायमरचं ऑप्शनसुद्धा भेटतं. मी जर स्लीप ऑप्शन निवडलं तर समजा आता तुम्ही फॅनचा स्पीड पाचवर ठेवला आहे तर पुढच्या तासाला तो चारवर जाणार आणि त्याच्या पुढच्या तासाला तो तीनवर जाणार.
अशा प्रकारे शेवटी फॅनचा स्पीड एकवर येणार आणि fan त्या स्पीडवर चालू असणार, जोपर्यंत तुम्ही fan बंद करत नाही किंवा फॅनचा स्पीड वाढवत नाही. ह्यानंतर टायमर ऑप्शनमध्ये तुम्हाला टोटल चार बटणं भेटतात, ज्याच्यात चार वेगळ्या वेगळ्या तासांसाठी तुम्ही टायमर सेट करू शकता. तुम्ही एक, दोन, तीन किंवा सहा तासांसाठी टायमर सेट करू शकता, ज्याच्यानंतर तो fan आपोआप बंद होतो. renessa मॉडेलवर तुम्ही एल ई डी लाईट्स चालूसुद्धा ठेवू शकता. ह्या मॉडेलवर टायमरसाठी पण तसेच ऑप्शन तुम्हाला भेटतील, एक, दोन, तीन आणि सहा तासांसाठी. स्लीप मोडचं बटन दाबल्यावर इथे चार एल ई डी लाईट्स पेटतात. तुम्ही स्लीप मोड चुकून दाबला असेल तर तोच बटन परत दाबा, ती सेटिंग कॅन्सल होणार. ह्या renessa मॉडेलच्या वरती renessa plus करून येतं, ह्यामध्ये तुम्हाला हा गोल्डन oak कलर बघायला भेटेल आणि अजून एक दुसरा कलर आहे म्हणजे तो नॅचरल oak, हे जो तो तुम्ही स्क्रीनसमोर बघू शकता. आजसाठी एवढंच प्रेक्षकांनो. तुम्हाला जर video आवडला असेल तर व्हिडिओवर लाईक आणि कमेंट नक्की करा. माझ्या चॅनलवरचे इतर व्हिडिओजसुद्धा तुम्हाला जर आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.